गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक आणि ते सुद्धा भरपूर पाकळ्या असलेले असे उकडीचे मोदक आज आपण इथे बनवणार आहोत. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आज आपण हे मोदक बघणार आहोत. तांदूळाच्या पिठीमध्ये आपण अतिशय मस्त असे मोदक तयार करणार आहोत. तर ही तांदूळाची पिठी तयार करताना अगदी तांदूळ फक्त धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि नंतर चक्कीवरून दळून आणून हे मोदक आज आपण इथे तयार करणार आहोत. तर अगदी न फाटता न तुटता तयार भरपूर पाकळ्या असलेले मोदक इथे बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे एक कढई आणि कढईमध्ये अर्धा चम्मच तूप घालत आहे. तर सर्वात अगोदर आपण इथं सारण तयार करून घेणार आहोत गूळ आणि खोबऱ्याचं. तर मी इथं एक ओला नारळ मोठा असलेला खिसून घेत फोडून त्याची सालं काढून खिसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरलाही काढू शकता. तर त्यानंतर हे ओला नारळ आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. अगदी थोडासा परतायचा आणि एक कटोरी ओल्या नारळाचा किस असेल तर त्याला अर्धी कटोरी इथं गूळ वापरायचा. प्रमाण अगदी गोडाचं व्यवस्थित होतं यामुळे. तर मी इथं चिरून घेतलेला गूळ यामध्ये आता ॲड करते. तर हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोड्याच वेळात गुळाला मस्त असं पाणी सुटतं आणि खोबऱ्याचाही कलर छान बदलतो. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जर जाड आपण गूळ खिसला तर पटकन व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे गूळ बारीक करून घ्यायचा, पटकन व्यवस्थित मिक्स होतो. त्यानंतर मी इथं थोडीशी विलायची पावडर वापरलेली आहे. विलायची पावडरमुळे आपल्या सारणाला अतिशय चव मस्त लागते. त्यानंतर आपण यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ वापरणार आहोत. तर अगदी चवीपुरतं मीठ वापरल्यामुळं याला गोडाचा पदार्थ असल्यामुळे याला चव छान लागते, म्हणून अगदी चिमूटभरच आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यापेक्षा अधिक इथं मीठ आपल्याला अजिबात वापरायचं नाही, तर हाताने मोजूनच मीठ घालायचं. तर त्यानंतर पुन्हा आपलं सारण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर तुम्ही यामध्ये हवे असल्यास ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तर आता मी हे सारण असंच साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. आपलं सारण अगदी दोनच मिनिटात तयार होतं. जर गूळ बारीक चिरून घातला तर तर हे व्यवस्थित सारण आपलं इथं झालेलं आहे. आपण याला साईडला ठेवून देऊ आणि सारख्याच कढईत आता आपण पिठाची उकड काढून घेऊ. तर मी अर्धा चम्मच तूप घातलं, त्याला एक चम्मच मी एक कप मी इथं दूध घेतलेलं आहे. त्याच कपाने आपल्याला पिठी मोजून घ्यायची आहे. तर प्रमाण लक्षात असू द्यावं, जेवढं आपल्याला इथं दूध घेतलेलं आहे तेवढंच तांदूळाची पिठी घ्यायची आहे. तर त्यामध्ये पिठीमध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, यामुळे आपली उकड आहे ती अतिशय छान होते. तर उकड तयार करण्यासाठी मी जी तांदळाची पिठी वापरलेली आहे ती पिठी मी इथं इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून चक्कीवरून बारीक दळून आणलेले आहेत. या व्यतिरिक्त यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित पीठ आणि दूध व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर अगदी गॅस बंद करून आपल्याला याला दोनच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आता आपण चम्मच सकट याला झाकून ठेवणार आहोत. तर यामध्ये अजिबात गाठी होत नाही आणि पीठ कोरडंही वाटत नाही. दुधाचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य ठेवा. तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकता. तर गॅस बंद करायचा आणि बंद झाल्यानंतर याला झाकून ठेवायचं दोनच मिनिटासाठी. तर आता ही उकड आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ. तर उकड अतिशय छान होण्यासाठी ही परफेक्ट अशी पद्धत आहे. यामुळे आपल्या ज्या मोदकाच्या पाकळ्या आहेत त्या अतिशय छान होतात, चिरणार नाही, फाटणार नाही अशा तयार होतात. तर पूर्ण जी उकड आहे ती ताटामध्ये काढून घ्यायची आणि गरम गरम हातानेच आपल्याला ही गरम असतानाच मळून घ्यायची आहे. तर हाताला जर चटके लागत असेल तर थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायची. तर हाताच्या तळव्याच्या साहाय्याने आपल्याला ही मळून घ्यायची आहे. यामुळं एकजीव अशी मस्त आपली उकड तयार होते. किंवा तुम्ही मॅशरचाही उपयोग करू शकता इथं, किंवा गिलास जो असतो आपला एखादा घरचा पाणी प्यायचा त्यानेही आपण ही मळून घेऊ शकतो. थंड पाण्याचा हात घेतल्यामुळे ही हाताला अजिबात चटके न लागता मळल्या जाते. तर एक पारी करून बघायची आणि पारी जर व्यवस्थित झाली किंवा तिला क्रॅक आले नाही तर समजायची आपली उकड अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पारीला कुठेही क्रॅक दिसत नाही आहे, म्हणजे आपली उकड जी आहे ती अगदी परफेक्ट आहे. तर आपली उकड तर इथं व्यवस्थित झालेली आहे. आता आपण जे मोदक तयार करायला घेणार आहोत त्यासाठी आपण पारी तयार करून घेऊया. तर पारी करण्यासाठी आता हव्या त्या आकाराचे आपण मोदक करण्यासाठी इथं मीडियम साईजचा मी कणिक घेतलेला आहे आणि पारी करण्यासाठी जे कणिक आता मी करणार आहे तर सुरुवातीला आपण हातावर पारी करणार आहोत. तर अंगठे जे आहेत ते मधल्या साईडकडून ठेवायचे आणि बाकीची बोटं मागच्या साईडकडून ठेवून आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे. आणि जिथं आपल्याला पारी पातळ पाहिजे म्हणजे साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडाकडून पातळ अशी पारी तयार करून घ्यायची. यामुळे आपण जेव्हा मोदकाला कळ्या पाडतो त्या अतिशय छान होतात, फाटत नाही, चिरत नाही. तर या पद्धतीनं पारी करून घेऊया. तर सुरुवातीला मी इथं एक ते दीड चम्मच सारण वापरणार आहे. यामध्ये मीडियम साईजचे आणि भरपूर पाकळ्या असलेले असे मोदक तयार होतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा मोदक इथं करू शकता. जितका मोठा मोदक कराल तितक्या अशा पाकळ्या सुंदर आणि मोठ्या आणि जास्त येतात.
तर या पद्धतीनं आता पाकळी पाडून घ्यायची. मधलं बोट आतल्याच भागाकडून ठेवायचं आणि अंगठा आणि तीन नंबरच्या बोटाने प कळी पाडून घ्यायची. तर या पद्धतीनं मी तुम्हाला आता कळ्या पाडून दाखवत आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. चिमूट गच्च पकडायची आणि दाबून घ्यायची कळी. तर याच पद्धतीनं आता ह्या सगळ्या कळ्या आपण पाडून घेऊया. अगदी परफेक्ट अशा कळ्या आपल्या इथं तयार होतात. तर ह्या बघा, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. अगदी परफेक्ट असा मोदक आपला इथं तयार होतो. व्यवस्थित तांदूळ असले आणि त्याचं पीठ व्यवस्थित चक्कीवरून बारीक करून आणलं की आपले ज्या मोदकाच्या कळ्या आहेत त्या अतिशय व्यवस्थित अशा होतात. तर मी इथं स मीडियम आकाराचा मोदक घेतलेला आहे. खूप जास्त लहान नाही किंवा खूप जास्त असा मोठा नाही. तर भरपूर पाकळ्या असलेला आपला इथं मोदक असा तयार होतो. तर जवळजवळ पाकळ्या पाडल्यामुळे अतिशय छान अशा पाकळ्या आणि जास्त अशा पडतात. तर या पद्धतीनं पाकळ्या पाडल्यानंतर ह्या पाकळ्या एकाच साईडकडून आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जेव्हा आपण मोदक पॅक करतो तेव्हा ह्या पाकळ्या मोडणार नाहीत. तर अशा जसा मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनंच आपल्याला हा मोदक पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीनं पॅक केल्यानंतर अतिशय छान अशा आपल्या मोदकाच्या कळ्या तयार होतात आणि एक्स्ट्रा जर भाग असेल तर तोडून टाकायचा आणि व्यवस्थित अलगदरित्या याला वरचं टोक तयार करून घ्यायचं. तर या पद्धतीनं आपला मोदक इथं तयार झालेला आहे आणि याला खालच्या साईडकडून थोडं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून सारण अगदी वरपर्यंत असं चाललं जातं. तर या पद्धतीनं मी एक मोदक इथं तयार केलेला आहे. याच पद्धतीनं आता मी तुम्हाला पारीची जी दुसरी पद्धत म्हणाली होती ती दाखवते. तर लाटणं आणि बेलण्याच्या मदतीनं आपण पारी लाटून घेणार आहोत. तर बरेचदा काय होतं, पारी साईडकडून जाड आणि मध्ये पातळ होते, यामुळे पाकळ्या व्यवस्थित होत नाही. तर साईडच्या ज्या कडा आहेत त्या अगदी पातळ लाटून घ्यायच्या आणि साईड साईडनं जेव्हा आपण पारी करतो तेव्हा पातळ करून घ्यायची, म्हणून आपल्या पाकळ्या छान येतात आणि पातळ होतात आणि क्रॅक अजिबात जात नाही. या पद्धतीनं पारी लाटल्यानंतर पारी मधल्या भागाला पातळ आणि साईडनं जर जाड झाली तर मोदकाला भेगा पडतात. तर यामध्ये सुद्धा असं सारण भरून घ्यायचं आणि कळ्या पाडताना तीच पद्धत आपल्याला पुन्हा वापरायची आहे. तर एकदम आतून अशी कळी पाडून घ्यायची आणि व्यवस्थित मधल्या भागाने प्रेस करायची. तर त्याच पद्धतीनं अगदी जवळजवळ कळ्या पाडल्यानंतर हा मोदक व्यवस्थित असा तयार होतो. तर मोदक जेव्हा आपण पॅक करतो तेव्हाच कळ्या मोडण्याची खूप शक्यता असते. जरी प्र पहिल्या प्रयत्नात पाकळ्या जर मोदकाला व्यवस्थित जमल्या नाही तर चम्मचच्या मदतीने पुन्हा त्या पाकळ्या खोलण्याचा प्रयत्न करायचा.
तर याच पद्धतीनं आता मी हा सुद्धा मोदक पॅक करणार आहे. तर असे आपले उकडीचे मोदक इथं तयार होतात. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. व तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर या पद्धतीनं माझा दुसराही मोदक मी इथं तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा पाकळ्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीनं आता मी दुसरे सुद्धा मोदक इथं तयार करून घेते. अगदी सोपी पद्धत मी इथं तुम्हाला दाखवलेली आहे आणि पाकळ्या तुम्ही प्रत्येक ठिकाणून बघा, अगदी मस्त अशा तयार होतात. तर या पद्धतीनं आता हा सुद्धा मोदक मी साईडला ठेवते आणि याच प्रकारे सगळे मोदक जे उकड काढलेली आहे त्याचे करून घेते. तर दोन मोदक इथं तयार केलेले आहेत, बाकीचे सुद्धा मोदक मी त्याच पद्धतीने इथं तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला वाफवून घेऊया. तर त्यासाठी मी एक चाळण घेतली. चाळणमध्ये मी इथं करंदळीचे पानं वापरत आहे, तर त्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर सगळे जे मोदक आहेत ते यामध्ये असे ठेवून घ्यायचे आणि ठेवल्यानंतर आपण याला दहा मिनटं वाफ काढणार आहोत. तर अगदी अलगद हाताने हे उचलायचे, पाकळ्या अजिबात न मोडू देता, कारण ह्या पाकळ्या खूप नाजूक असतात. तर एकमेकाला जर टच झाला तर मोदक चिटकण्याची भीती असते, म्हणून मोदकमध्ये थोडं अंतर नक्कीच राहू द्या. तर अगदी थोडं थोडं अंतर ठेवून हे मोदक आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. आणि एवढ्या सारणामध्ये चौदा ते पंधरा मोदक आपले मोठ्या आकाराचे इथं तयार होतात. तर एक कप पिठामध्ये माझे इथं पंधरा मोदक तयार झालेले आहे आणि पूर्ण ते चाळणमध्ये ठेवून आता मी त्याला दहा मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर पूर्ण हे मोदक मी यामध्ये ठेवून घेतले. तर आपल्याला वाफ जेव्हा काढतो आपण तर तेव्हा कढईमध्ये किंवा मग कशाहीमध्ये वाफ काढू शकतो, कुकरमध्ये, कुकरच्या टीनमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मी इथं कढई कढईमध्ये एक स्टँड ठेवून चाळण ठेवली आणि त्या चाळणमध्ये आता हे वरतून आपण झाकून दहा मिनटं वाफ काढून घेणार आहोत. तर अगदी दहाच मिनटात आपले पूर्ण उकडीचे मोदक इथं तयार होतात. तर आपण याला दहा मिनटं वाफ येऊ देऊ. तर आता हे दहा मिनटं याला झालेले आहे आणि आपण आता हे झाकण काढून घेऊ. अगदी छान असे आपले उकडीचे मोदक इथं तयार झालेले आहे. आता हे उकडीचे मोदक आपण थंड करून घेऊ आणि थंड करण्यासाठी कढईमधून खाली काढून घेऊ. तर हे थंड होण्या अगोदर याला अजिबात टच करू नका, कारण हे थोडे चिकट असतात. तर त्यामुळं याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच याला आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ. तर आता बाप्पाला नैवेद्य चढवण्यासाठी आता हे मी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेत आहे आणि हे पूर्ण जे मोदक आपले तयार झालेले आहेत हे मोदक आता मी इथं तय एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये आपण थोडंसं अगदी तूप घालणार आहोत, यामुळं अतिशय चवीला खमंग असे हे मोदक लागतात आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी आपले उकडीचे मोदक इथं तयार झालेले आहे.
आता एक मोदक यामधला मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आणि कुठेही न फाटता न तुटता तयार झालेले आपले भरपूर पाकळी असलेले मोदक इथं तयार झालेले आहेत आणि अगदी सारण आतपर्यंत जाऊन अगदी छान असा मोदक इथं तयार होतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.